असलं काही बी मानत नाही आम्ही. अहो, जात कोणती बी असली तरी समजी माणसंच की. आणि तुम्ही तर कलावंत माणसं, कलावंतासनी जात नसतीच.
आधी तसा नव्हता लागा तू, काहीतरी बदल झालाय तुझ्यात. काय रे, ए? कुठं गुतलायस का काय तू?
बघायचा ना तमाशा, मग मागं जाऊन बघायचा. सुपर आम्ही घेतला, कळलं ना? चल मागे जा.
अहो पण मी काय केलंय?
काय करू नाही म्हणतो सांगतोय. चल मागे निघ, चल. हे जे यायचं, ए चल आहेस खाली आमच्या गावातून नाटक करू नका भेंचोद. चल निघ. सोड.
तुम्हाला मी आवडत असन, पण माझ्यावर संसार नाही जमायच तुमच्यानं. तुमच्यात मला जागा नाही.
तुझ्यासाठी सगळ्यासनी सोडाय तयार आहे मी.
पण तमाशा फडातच सोडून जायचा असतो. घरी नेला की घर बरबाद करतोय तो.
ह्यो हात सोडलात ना तर जीव जाईल माझा.
जीव जायला तुझ्याकडे राहिलायस कुठं?